रात्रीचे 2 वाजले होते. एक अलिशान हवेलीत भव्य पार्टी सुरू होती. महागड्या ब्रँडेड कपड्यात माणसं मद्यपान करत होती, हसत होती, मौज मजा करत होती. सोन्याच्या साखळ्यांनी मढलेल्या एका महाकाय व्यक्तीने आपल्या गळ्यातील हिऱ्याची चेन काढून एका मित्राच्या गळ्यात टाकली आणि जोरात हसला. "हे बघ, आपल्याकडे पैशांची काही कमी नाही," तो म्हणाला. तो होता माईक टायसन, एकेकाळचा जगातील सर्वात श्रीमंत बॉक्सर. 100 कोटींची घरे, 200 कोटींच्या कार्स, पाळीव वाघ, विमानं, मौजमजा आणि उधळपट्टी. टायसनला पैशांचा काहीही अंदाज नव्हता. त्याच्यासाठी पैसा म्हणजे वाऱ्यासारखी वाहणारी गोष्ट होती. त्याच्याकडे न कसला हिशोब, न कसली गणती. 2003मध्ये टायसन एका मोठ्या फाईटसाठी स्टेडियममध्ये उतरला. त्याला पुन्हा एकदा यश मिळवायचं होतं. पण हाच तो दिवस होता जिथे त्याच्या आयुष्याने अनपेक्षित कलाटणी घेतली. "टायसन, तू आता कर्जात बुडालास," वकिलाने कागद दाखवत सांगितलं. "काय? हे कसं शक्य आहे? मी तर 3000 कोटींचा मालक आहे," टायसन ओरडला. "हो, पण ते तुला टिकवता आले नाहीत. तू सगळं उधळून लावलंस. तुझ्याकडे आता फक्त कर्ज राहिलंय. ही बघ नोटीस." टायसनच्या डोळ्यांसमोर अंधार दाटला. एकेकाळचा सर्वात श्रीमंत बॉक्सर रस्त्यावर आला होता. त्याला आपली मालमत्ता विकावी लागली. बँकांनी खटले भरले आणि शेवटी त्याने दिवाळखोरी जाहीर केली. त्याच सुमारास दुसरीकडे मायकल जॉर्डन हा बास्केटबॉलचा राजा होता. तोही खेळून अब्जावधी कमवत होता. पण फरक इतकाच की त्याने पैसा उधळला नाही, तर त्याचा शहाणपणाने उपयोग केला. 1999मध्ये जेव्हा जॉर्डनने बास्केटबॉलमधून निवृत्ती घेतली, तेव्हा लोक म्हणाले, आता याची कमाई थांबेल. पण जॉर्डन हसला. त्याने नायकेसारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली. त्याने स्वतःचा एअर जॉर्डन हा ब्रँडही उभा केला. आज तो खेळत नाही, पण तरीही 2 अब्ज डॉलर्सहून जास्त संपत्तीचा मालक आहे. एक आलिशान पार्टी जोरात सुरू होती. महागड्या विदेशी वाईनच्या बाटल्या, सोन्याचे चमचे, हिरे जडित शोभेच्या वस्तू, जे काही लक्झरी होतं ते तिथं होतं. पार्टीमध्ये युरोपियन मॉडेल्स, बॉलिवूड स्टार्स आणि मोठे बिझनेसमॅन होते. त्या गर्दीच्या मध्यभागी उभा होता king of good times Vijay Mallya. तो आपल्या खास पेय घेत मोठ्या अभिमानाने म्हणाला, "मी जगातील सर्वात श्रीमंत भारतीय उद्योजक बनणार. Kingfisher airlines, F1 team, IPL team, सगळं माझंच आहे."
तिथेच दुसरीकडे एका छोट्या घरात एक साधा माणूस आपल्या लॅपटॉपवर काम करत होता. त्या माणसाने कधीही महागड्या गाड्या घेतल्या नाहीत, कधीही फाजील खर्च केला नाही, पण त्याच्या कल्पकतेने हजारो लोकांना नोकऱ्या मिळाल्या. तो होता नारायण मूर्ती, इन्फोसिसचे संस्थापक. 2016 साल उजाडलं. एकेकाळचा किंग असलेला विजय मल्ल्या आता संकटात होता. 9,000 कोटींचं कर्ज. त्याच्या किंगफिशर एअरलाईनची अवस्था वाईट झाली. कर्मचारी पगारासाठी आंदोलन करत होते. बँका त्याला नोटीस पाठवत होत्या. एक दिवस त्याचा विश्वासू सचिव धावतच त्याच्याकडे आला आणि घाबरून म्हणाला, "सर, बँका आणि सरकार तुमच्यावर कारवाई करायला निघाले आहेत. तुमच्या संपत्तीवर जप्तीची नोटीस आली." मल्ल्या खुर्चीत कोसळला. हे कसं शक्य आहे? मी तर एवढा श्रीमंत आहे. पण आता काहीही उपयोग नव्हता. त्याने पैसे उधळले होते. शहाणपणाने गुंतवणूक केली नव्हती. काही दिवसांनी एक बातमी आली, विजय मल्ल्या देश सोडून फरार. जो माणूस स्वतःला किंग म्हणायचा, तो आता पळून जाणारा बनला. दुसरीकडे नारायण मूर्ती. इन्फोसिस मोठी होत गेली, जगभर प्रसिद्ध झाली, पण मूर्तींच्या जीवनशैलीत मात्र काहीच बदल नव्हता. एका विद्यार्थ्याने त्यांना विचारलं, "सर, तुम्ही इतके श्रीमंत आहात, मग आलिशान बंगल्यात का राहत नाही?" मूर्ती हसले आणि म्हणाले, "श्रीमंती ही जीवनशैली नाही, ती जबाबदारी आहे. पैसे टिकवायचे असेल तर तो डोक्याने वापरावा लागतो." आज इन्फोसिस अब्जावधींची कंपनी आहे. हजारो लोकांना रोजगार देणारी कंपनी आहे. पण मूर्ती आजही साधेपणाने राहतात, कारण त्यांना माहीत आहे, माझ्या संपत्तीपेक्षा माझ्या विचारांची किंमत जास्त आहे. रात्री उशिरा टीव्हीवर कोण बनेगा करोडपतीचा ग्रँड फिनाले सुरू होता. संपूर्ण भारतभरात लाखो लोक हा एपिसोड पाहत होते. एक सामान्य माणूस, गरीब घरातला सुशील कुमार, अमिताभ बच्चन समोर हॉट सीटवर बसला होता. "आपल्या हातात 5 कोटी रुपये आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर दिल्यास तुम्ही 5 कोटींचे विजेते ठराल." हॉलमध्ये श्वास रोखले गेले. सुशीलनं उत्तर दिलं. स्क्रीनवर "बरोबर उत्तर" असा आवाज घुमला आणि पूर्ण स्टुडिओ टाळ्यांनी दणाणून गेला. एक सामान्य शिक्षक एका रात्रीत कोट्याधीश झाला. 5 कोटी मिळाले, पण पुढे काय? सुशील कुमार रातोरात स्टार झाला. लोक त्याच्याकडे सल्ले मागायला आली. बॉलिवूडमधून ऑफर्स आल्या. लोकांनी त्याला मोठमोठ्या योजना सुचवल्या. पैसा कुठे गुंतवायचा, कोणत्या व्यवसायात जायचं, हे सगळं त्याला कळायच्या आधीच लोक त्याचं भविष्य ठरवत होते. त्या पैशाने त्याने मित्रांना आणि नातेवाईकांना मोठमोठ्या रकमा दिल्या. अकारण सामाजिक काम करायला सुरुवात केली.
बिनधास्तपणे व्यवसायांमध्ये गुंतवणूक केली, जिथे त्याला काहीच अनुभव नव्हता. बॉलिवूडच्या मोहात पडला, पण कोणतंच काम मिळालं नाही. हळूहळू पैसे संपत गेले. मित्र आणि नातेवाईकांनी त्याच्याशी संपर्क तोडला. आता पुन्हा नोकरी शोधायची वेळ आली. एक वेळ अशी आली की सुशील कुमारकडे पैसा संपला आणि नोकरी सुद्धा नव्हती. 2015पर्यंत त्याला समजलं की श्रीमंती मिळवणं एक गोष्ट आहे, पण ती टिकवून ठेवणं खूप कठीण. एक वडाचे बियाणे जमिनीत पडतं. पहिल्या वर्षी ते फक्त मुळं पसरतं. दुसऱ्या वर्षी एक छोटं झुडूप बनतं. पाचव्या वर्षी फांद्या फुटतात. 50व्या वर्षी ते एक विशाल वृक्ष बनतं. ही गोष्ट केवळ झाडाची नाही, तर पैशाच्या यशाची आहे. कारण वडाच्या यशामागचं रहस्य आहे टिकून राहणं, जगणं, वाढणं, पण कोसळू न देणं. एका क्षणी कोट्याधीश असलेला माणूस काही वर्षात कर्जबाजारी होतो. आज जगाच्या श्रीमंतीच्या यादीत झळकणारी नावं काही दशकात पूर्णतः विस्मरणात जातात. असं का होतं? कारण पैसा मिळवणं आणि पैसा टिकवणं या दोन गोष्टी वेगळ्या जगातील आहेत. पैसा मिळवण्यासाठी बेधडक निर्णय घ्यावे लागतात, जोखीम पत्करावी लागते, धाडसी खेळ खेळावा लागतो. पण तोच पैसा टिकवण्यासाठी संयम लागतो, विनम्रता लागते आणि उद्याच्या संकटाची भीतीही मनात ठेवावी लागते. सगळ्यात मोठा विरोधाभास कोणता आहे माहितीये? जे स्किल्स तुम्हाला श्रीमंत करतात, तेच स्किल तुम्हाला कधी कधी बर्बादही करू शकतात. आणि श्रीमंती टिकवण्यासाठी लागणारे स्किल्स हे श्रीमंत होण्यासाठी लागणाऱ्या स्किल्सपेक्षा अगदी उलट असतात. आता एक कल्पना करा. कोणीतरी मोठ्या विश्वासाने पुढे जातो, मोठी जोखीम घेतो, यशस्वी होतो, पैसा कमावतो. पण तोच आत्मविश्वास त्याच्या विनाशाचं कारण ठरतं. कारण त्याला वाटतं, मी कधीही हरू शकत नाही. तो जास्त जोखीम घेतो, जास्त गुंततो, जास्त उधळतो आणि एका क्षणी जे त्याने बांधलेलं असतं ते एका क्षणात कोसळून जातं. हेच अनेक उद्योगपतींना, गुंतवणूकदारांना आणि इतिहासातल्या श्रीमंत लोकांना कधी काळी झालंय, ज्यांनी पैसा कमावला, पण तो टिकवण्यासाठी लागणारी विनम्रता आणि दूरदृष्टी त्यांच्याकडे नव्हती. श्रीमंती फक्त कमवायची नसते, ती टिकवण्यासाठीही एक वेगळी मानसिकता लागते. कारण पैसा येतो तसा जातो, पण जो त्याला टिकवायला शिकवतो तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत असतो.
वॉरेन बफे यशस्वी का झाले? कारण त्यांनी काही गोष्टी कटाक्षाने टाळल्या. त्यांनी कधीही जास्त कर्ज घेतलं नाही. मंदी आली तरी त्यांनी घाबरून शेअर्स विकले नाहीत. एका विशिष्ट गुंतवणूक धोरणावर ते अडून बसले नाहीत. त्यांची विश्वासार्हता कधी डागाळली नाही. त्यांनी स्वतःला जाळून टाकेपर्यंत काम केलं नाही. त्यांनी फक्त एक गोष्ट केली, ते टिकले. आणि टिकले म्हणूनच त्यांनी चक्रवाढ व्याजाचा जादुई फायदा घेतला. तर मित्रांनो, पैसा मिळवणे शिकवण्यापेक्षा तो कसा टिकवायचा हे शिकणं जास्त महत्त्वाचं आहे. बुद्धिमत्ता नाही, वाढ नाही, तल्लख दृष्टी नाही, टिकून राहणं हेच श्रीमंतीचं खरं रहस्य आहे. आज तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. आपण सगळेच शिकतोय, चुका करत, समजत आणि वाढत. आणि हेच शिकणं आयुष्याला अर्थ देतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला आणखीनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहते. तुमचं हे एक बटन दाबणं माझ्यासाठी केवळ सबस्क्रिप्शन नाही, तर तुमच्या विश्वासाचं, प्रेमाचं आणि एकत्र वाढण्याचं आश्वासन आहे. पुन्हा भेटूच एका नव्या गोष्टीसोबत, नव्या भावनांसोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, शिकणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आयुष्य कमावणं. तुमचे मनापासून धन्यवाद.